मित्रांनो, आपण पाहू शकता की आम्ही आलो आहे शेतामध्ये आणि तिकडे चालू आहे ट्रॅक्टर. हे बघा, कामगिरी चालू आहे. हे बघा, हा बासा आहे आणि मी सांबरा करायला चाललो. हे बघा, आम्ही पराठी चेतवली आहे, बघू शकता तुम्ही. शेतामध्ये आलेला आहे सांबरा करायसाठी. हे बघा, गज कसा चेतवलेला आहे, बघू शकता आपण. आस लागते. तर हे बघा, मी चाललो तिकडे विहिरीच्या जवळ, कारण की आम्हाला लागली ताण आणि आम्ही इथे बकेट आणायला चाललो. त्यामध्ये पाणी आहे सध्या, पाणी प्यायला चालवलं आम्ही. हे बघू शकता तुम्ही, विहीर आणि बकेटमध्ये पाणी आहे. हे बघा, प्यायचं पाणी आहे ही.